आज आम्ही Krishi Vigyan Kendra Sagroli येथे आमच्या कंपनीचा कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीचा स्टॉल नंबर 7 इथं लावला आहे. तरी हे आज आमच्या कंपनीकडून आम्ही नवीन यावर्षी प्रोडक्ट म्हणजे नॅनो DAP हा लॉन्च केला. नॅनो DAPचा फायदा म्हणजे पहिली फवारणी ही 30 दिवसानंतर घ्यायची, फवारणी केल्यानंतर, आणि दुसरी 45 दिवसानंतर. पहिली फवारणी हे वाढ गीट फुटवे आणि करण्यासाठी, दुसरी फवारणी हे फुलावर करण्यासाठी वापरण्यात येते. याचा फॉस्फरस असल्यामुळे फुलासाठी फुल टिकवून ठेवणे आणि फुलाची गळ न होणे याच्यासाठी हे नॅनो DAP काम करते. आणि तसंच आमच्याकडून नवीन दाणेदारमध्ये ग्रो प्लस नावानं आलेलं आहे. त्याच्यात 5 कंटेन आहेत, झिंक, सल्फर, मॅग्नेशियम, बोरान आणि दाणेदार आपलं हे कॅल्शियम, असे 5 कंटेन असलेला दाणेदार हा ग्रो प्लस आहे. नवीनमध्ये कॉम्प्लेक्समध्ये 14-35-14 आहे.